दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे कपिलनगर येथून मिळालेल्या माहितीनुसार आज पहाटे गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून पोलीस ठाणे कपिलनगर हद्दीत कामठी रोड, उप्पलवाडी, झमझम आईस फॅक्टरी मागे कश्यपच्या घरासमोर कपिलनगर, नागपूर येथे राहणारा शुभम उर्फ विक्की रूपचंद शाहू त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 14 किलो 120 ग्राम हिरव्या रंगाचा ओलसर गांजा अंदाजे किंमत 2,82,400 रुपयांचा मिळून आल्याने आरोपीजवळून 14 किलो 120 ग्राम हिरव्या रंगाचा ओलसर गांजा, एक मोबाईल फोन असा एकूण 2,97,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीचे हे गुन्हे NDPS ॲक्टनुसार होत असल्याने आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे कपिलनगर येथे गुन्हा नोंदवून आरोपीला अटक करून मुद्देमालासह पुढील कार्यवाही कामी कपिलनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.